अ, नमस्कार.
नम
नमस्कार.
अ, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
माझं नाव पूर्ण अशोक पुंजा बोर, त राहणार शिंगवे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपण केरन तंत्रज्ञान या वांग्याच्या प्लॉटला वापरले, बरोबर?
बरोबर.
काय अनुभव आला आपल्याला?
अनुभव असा आला काय, आम्ही इडून मागं रासायनिक खतं वापरून सुद्धा आम्हाला असं पीक पाहायला भेटलं नाही.
बर.
ज्यावेळेस आम्ही केरानचा उपयोग केला तर त्याच्यात आम्हाला भरपूर पाहिजे असा समाधानकारक फळाची हे झाडाची पोझिशन पाहायला भेटते.
हां. बरं, आता किती दिवसाचा प्लॉट झाला आहे आपला?
एकोणचाळीस दिवसाचा.
फुटवे कसे आहे प्लॉटला?
फोटो जबरदस्त आहे दादा.
फुटवं एकदम जबरदस्त आहे.
बरोबर ना?
हो.
आणि रासायनिक खतांचा किती वापर केला तुम्ही?
अजून एक पण नाही, एक किलो पण नाही टाकलेला.
म्हणजे रासायनिक खत अजून दिलेलंच नाही आपण.
दिलेलंच नाही अजून.
बरं, हे काका आलेले आहे आपल्याकडं,
हो.
हो.
तर अं, तुम्हाला काय वाटतं, आता किती वाजले बरं? आता एक वाजला जवळपास, बरोबर?
एक वाजलेला आहे.
बरोबर. आज तारीख किती आहे?
हो. आज तारीख एकोणावीस तारीख आहे.
एकोणावीस मे दोन हजार चोवीस, बरोबर?
एकोणावीस मे या दोन हजार चोवीस. बरोबर.
आता आपण दुपारी एक वाजता या प्लॉटमध्ये उभं आहे.
हो.
काय वाटतं तुम्हाला, प्लॉट कसा वाटतो बरं?
प्लॉट एकदम निळागार वाजतो, निळागार दिसतोय.
एकदम फ्रेश आहे ना?
हो हो.
बरोबर ना? आणि
आमचं पाणी क्षारयुक्त पाणी असूनही बी फुटवे बिटवे वांग्याला भरपूर आहे. याच्या आधी आम्ही असं बा पीक पाहिलेतलं नाही आहे.
बरं, आणि अं, काका, तुम्ही हे केरन टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहे का?
हो, केरन टेक्नॉलॉजी वापरून आम्ही समाधानी आहे.
इत